यानंतर गावगावच्या बातम्यांचा घेऊयात आढावा गाव तिथे माझामधून. सोलापुरातील उजनी धरणातील गाळ उपसा झाला तर प्रकल्पातील पाण्याच्या साठ्यात वाढ होईल आणि त्याचा फायदा पुणे, सोलापूर, अहमदनगरसह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना होईल. सध्या धरणात जवळपास 15 TMC गाळ जमा झाल्याचं समजतंय. दरम्यान फडणवीस सरकारनं धरणातील गाळ काढण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे दुष्काळी परिस्थितीतही पिकांना पाणी मिळणार या आशेनं शेतकऱ्यांमध्ये समाधान पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी तुडुंब भरलेलं उजनी धरणातील पाण्याची पातळी ही मृतसाठ्यावर आली आहे. गेल्या 6 महिन्यात धरणातील तब्बल 59 TMC पाण्याचा वापर झालाय, त्यामुळे पाण्याची पातळी खालावली आहे. पाण्याचं नियोजन योग्यरित्या न झाल्यानं उजनीच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या शहरांवर जलसंकट येण्याची शक्यता आहे. विरोधकांच्या संघर्ष यात्रेच्या तिसऱ्या टप्प्याचा काल शेवटचा दिवस होता. शेवटच्या टप्प्यात विरोधकांची संघर्ष यात्रा साताऱ्याच्या कराडमध्ये पोहोचली. यावेळी तूर खरेदी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून विरोधकांनी सरकारवर टीका केली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विशेष अधिवेशन भरवण्याची मागणी केली. नाफेडनं तूर खरेदी बंद केल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. उपचाराच्या मोबदल्यात डॉक्टरांना तूर द्यायची असा सवाल हिंगोली जिल्ह्यातील माळहिवरा गावातील शेतकऱ्यांनी विचारला. कडूजी जाधव असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांच्या कुटुंबातील महिला सदस्य गेल्या 8 दिवसांपासून आजारी आहेत, पण रुग्णालयात जाण्यासाठी पैसेच नसल्यानं त्या घरीच असल्याचं कडूजी जाधव सांगतायत. सध्या उन्हाळी कांदा बाजारात आलाय, पण कांद्याला 2 ते 4 रुपये किलो मागे भाव मिळतोय. त्यामुळे दौंडमध्ये शेतकरी दत्तात्रय दगडू शिंदे यांनी शेतातील कांदा ट्रॅक्टरनं नांगरून टाकलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळेंनी शेतकऱ्याची भेट घेतली आणि शेतकऱ्याचा कांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेट देणार असल्याचं त्या म्हणाल्या. 3 महिन्यापूर्वी कांदा विक्रीचे चेक वेळेत न वटल्यानं मालेगावातील शेतकऱ्यांनाच दंड भरावा लागला. अनेक शेतकऱ्यांनी सटाणा तालुक्यातील नामपूर बाजार समितीत कांदा विक्रीसाठी आणला होता. विक्रीनंतर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना चेक दिले, मात्र 3 महिन्यानंतरही पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. दरम्यान व्यापाऱ्यांनी बोगस चेक दिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आणि याबाबत नामपूर पोलिसांकडे तक्रारही केली. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक बरखास्त होणार की प्रशासक नेमला जाणार याबद्दल सध्या चर्चा सुरू झाली आहे. बँकेचा NPA अर्थात नॉन परफॉर्मिंग असेट्स 35 ते 40% गेल्यानं एकतर ही बँक बरखास्त करावी किंवा प्रशासकीय नियुक्त करावा अशी मागणी माजी संचालक राजेंद्र डोखळे यांनी नाबार्डकडे केली आहे. नियमानुसार 22% NPA गेला तर बँक बरखास्त केली जाते.
जालन्यातील शेतकऱ्यांना संपादित जमिनीचा वाढीव मोबदला न दिल्यानं जिल्हाधिकारी शिवाजी जोंधळे यांची खुर्ची आणि सरकारी गाडी जप्त करण्यात आली आहे. 2004 मध्ये बरबडा गावच्या पाणी प्रकल्पासाठी 21 शेतकऱ्यांची 250 एकर जमीन अत्यल्प भावानं संपादित करण्यात आली होती. यासाठी जमिनीचा वाढीव मोबदला मिळावा या मागणीसाठी पीडित शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली. अखेर 2012 साली दिवाणी न्यायालयानं शेतकऱ्यांना 18 कोटी 25 लाख रुपयांचा वाढीव मोबदला देण्याचे आदेश दिले. कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला मराठी तारका हा कार्यक्रम वादात सापडलाय. पोलीस कल्याण निधीसाठी 1 मे रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाची तिकीटं विक्री बेकायदेशीरपणे होत असल्याचा आरोप होतोय. अशा कार्यक्रमांच्या निधी संकलनासाठी धर्मादाय आयुक्तांची मंजुरी आवश्यक असते, मात्र अशी कोणतीही मंजुरी घेतली नसल्याचं माहिती अधिकारात पुढे आलंय. गेल्या अनेक दिवसांपासून बेपत्ता असलेल्या श्रीनिवासन वाघाची शिकार झाल्याचं उघड झालंय. शिकाऱ्यांनी विजेचा शॉक देऊन श्रीनिवासनची हत्या केली. तस्करी केले जाणारे अवयव काढल्यानंतर शिकाऱ्यांनी श्रीनिवासनचा मृतदेह नागभीडपासून 5 किलोमीटर अंतरावर पुरला. या संदर्भात वन अधिकाऱ्यांच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी अधिकृत माहिती दिली असून श्रीनिवासन वाघाची शिकार करणाऱ्या टोळीला ताब्यात घेण्यात आलंय.